शाळेमध्ये विद्यार्थ्यांना सर्व विषयांचे ज्ञान दिले जाते. यामध्ये एक पुस्तकी वाचन, लिखाण आणि पाठांतर या व्यतिरिक्त देखील ॲक्टिव्हिटी करून घेतल्या जातात. अशाच एका शाळेत विद्यार्थ्यांना पाळीव प्राण्यांवर एक प्रोजेक्ट देण्यात आला होता. या प्रोजेक्टचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी अनोखा उपक्रम राबवला आहे. प्रत्येक पाळीव प्राण्याची फक्त पुस्तकी नाही तर संपूर्ण माहिती मुलांना मिळावी यासाठी त्यांनी शाळेत प्रत्येकाला एक पाळीव प्राणी घेऊन येण्यास सांगितलं आहे. यातील काही विद्यार्थी घरातील विविध पाळीव प्राणी घेऊन आले. पाळीव प्राण्यांच्या या प्रोजेक्टसाठी मुलांना शाळेतून एक मैदान दिलं गेलं. या मैदानात कोणी कोंबडी तर कोणी बकरी, पोपट, कबूतर, मांजर आणि अनेकांनी कुत्रा आणला आहे. मुलांनी आणलेले हे प्राणी पाहून सर्वच शिक्षक खुश असतात. साधारण सर्वांच्या घरी हेच प्राणी पाळले जातात. मात्र एका चिमुकल्याने या सर्व प्राण्यांना मागे सारत थेट एक हत्तीच आणला आहे. पाहूयात काय आहे तो व्हिडिओ.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.